नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अतिशय संवेदनशील पण तितकंच महत्त्वाचं आणि जीवन बदलवणारा एक मुद्दा घेऊन बोलणार आहोत. मनाने घाबरट दुबळ्या व्यक्तीने मन खंबीर कसे बनवावे? या विषयाचं महत्त्व इतकं आहे की अनेक हुशार, गुणी आणि प्रामाणिक व्यक्ती या जगात फक्त मनाचं बळ नसल्यामुळे यशापासून दूर राहतात. आपल्यामध्ये तो एक प्रकारचा न्यूनगंड निर्माण होतो. तो न्यूनगंड दूर करणं खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे जर मन कमजोर असेल तर ते शरीरावर, करिअरवर, नात्यांवर आणि संपूर्ण आयुष्यावर परिणाम करू शकतं. आपल्या मनातली भीती आणि अपयश कसं स्वीकारायचं आणि त्यातून बाहेर कसं यायचं हे आपण आज बघणार आहोत. सध्या जग बदलतंय, माणूस बदलत आहेत आणि आपल्या मनात नकळत एक अनामिक भीती घर करते. आपण काहीतरी कमी तर नाही ना? आपण नापास तर होणार नाही ना? समाजात आपल्याकडे कुणी बोट तर दाखवणार नाही ना? हे सगळं खूप स्वाभाविक आहे. मित्रांनो, जीवनात संकट, अडथळे, अपयश हे येणारच आहेत, पण त्यांच्या पुढे आपण घाबरायचं नाही. त्या संकटांना नम्रपणे स्वीकारायचं, त्यातून शिकायचं आणि पुढे जायचं. ध्येय ठेवा, विश्वास ठेवा. यश लांब असलं तरी ते तुमच्या दिशेने येतच असतं. घाबरणं स्वाभाविक आहे, पण तिथेच थांबणं चुकीचं आहे. घाबरणं ही माणसाची नैसर्गिक भावना आहे. नवा अनुभव, नवा माणूस, नवी संधी किंवा एखादी जबाबदारी या गोष्टी पाहून कोणताही सामान्य माणूस थोडा घाबरतोच. पण फरक इतकाच असतो की खंबीर मनाने लोक त्या भीतीवर मात करतात आणि पुढे जातात, तर घाबरट मनाचे लोक तिथेच थांबतात. भीती पळवता येत नाही, तिला सामोरे जावं लागतं. मनाची ताकद म्हणजे नक्की काय? मन मजबूत असणं म्हणजे काय? संकटात ध्येय टिकवणं, अपयश आलं तरी स्वतःला विश्वास ठेवणं, चुकीचं ऐकूनही न डगमगणं, स्वतःच्या निर्णयांवर ठाम राहणं, यश येईपर्यंत प्रयत्न करणं, स्वतःची किंमत ओळखणं म्हणजेच मनाची ताकद. मन तयार करा. मित्रांनो, मन खंबीर बनवण्याचा एकच मार्ग आहे, ते सतत सरावाने तयार करा. जसं व्यायामाने शरीर मजबूत होतं, तसं जीवनाच्या विविध परिस्थितींना सामोरं जाऊन मन मजबूत होतं. घाबरणाऱ्या मनाची कारणं अनेक आहेत. आधी आपण हे समजून घेऊया की कोणकोणत्या गोष्टींमुळे मन घाबरतं. एक, अपयशाचा अनुभव. एक वेळचा अपयश इतकं खोलवर बसतो की त्या आठवणीने माणूस पुढची पावलं टाकायची भीती बाळगतो. दोन, लोक काय म्हणतील हे वाक्य म्हणजे घाबरट मनाचं महाकाय शस्त्र. समाज, नातेवाईक, मित्र यांचं मत आपल्याला इतकं जड वाटतं की आपण आपलं स्वप्नच विसरतो. कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना.
लोक काय पायी चालू देत नाही आणि घोड्यावरही नाही. त्यामुळे त्या गोष्टींकडे कधीही लक्ष देऊ नका. 3. आत्मविश्वासाची कमतरता. मी नाही करू शकत, माझ्यात नाही ती क्षमता, ही वाक्य मनात रुजल्यावर मन आणखीनच नाजूक होतं. 4. लहानपणच्या आठवणी, अपमान. लहानपणी होणारा अपमान, दुर्लक्ष किंवा मार यामुळे आत्मविश्वास खच्ची होतो. त्या आठवणी अजूनही माणसाला सतावतात. 5. सतत नकार. एखाद्याने वारंवार नकार दिला, टाकून दिलं किंवा खोडसाळपणा केला की माणूस हळूहळू आतून तुटून जातो. त्यामुळे विश्वास ठेवायला शिका. मी करू शकतो, माझ्यात क्षमता आहे, मी अपयशी होऊ शकतो पण हरणार नाही, हे वाक्य रोज मनात बोला. आपल्याला दुसरं कोणी समजून घेईल याची वाट न पाहता आपण स्वतःला समजून घ्या आणि स्वीकारा. जेव्हा परिस्थिती आपल्या विरोधात जाते तेव्हा आपल्याला बाहेरून कोणीही हात देत नाही. तेव्हा फक्त एकच गोष्ट आपल्याला सावरण्याचं काम करते, ती म्हणजे स्वतःवरचा आणि देवावरचा विश्वास. आपल्याला ज्या गोष्टींची भीती वाटते ती यादी बनवा आणि त्या करून बघा. हळूहळू भीती कमी होऊ लागेल. आपल्या मनात जर भीती असली तर आपण कितीही प्रतिभावान, हुशार असलो तरी त्या क्षणी आपण मागे पडतो. म्हणून भीती झटकून टाका. समजा आज अपयश आलं, नापास झालो, कुणी अपमान केला तरीही ते सगळं क्षणिक आहे. आपण देवाचा अंश आहोत, आपल्यातही त्याचं तेज आहे. जेव्हा हे जाणवलं तेव्हा आपण कोणत्याही अडचणीला सामोरं जाऊ शकतो. छोटे छोटे निर्णय स्वतः घ्या. मन घाबरत असेल तर मोठे निर्णय घेण्याऐवजी रोजचे छोटे निर्णय स्वतः घ्या. काय खाणार, कुठे जाणार, काय शिकणार. निर्णय चुकले तर चुकू द्या, यातूनच आपण पुढे जाणार आहोत. अपयशाला शत्रू न समजता गुरु माना. अपयश ही शिकवण आहे. जिथे आपण पडलो तिथे उठून बघा. एकदा का अपयशाला स्वीकारलं की मन कमालीचं खंबीर होतं. एकटेपणाशी मैत्री करा. मन घाबरतं तेव्हा माणूस दुसऱ्यांच्या आधाराची वाट पाहतो, पण खरं मनाचं बळ वाढतं जेव्हा आपण एकटे असतानाही आत्मनिर्भर होतो. स्वतःशी संवाद साधा. रोज सकाळी आणि झोपण्याआधी 5 मिनिट स्वतःशी बोला. चांगलं बोला. माझं मन मजबूत आहे. माझ्या प्रयत्नांना परिणाम मिळतो. मी घाबरत नाही, मी उभा राहतो. नकारात्मक लोकांपासून दूर राहा. सतत टोकणारे, कमी लेखणारे, टोचणारे लोक आपलं मन कमकुवत करतात. अशा लोकांपासून अंतर ठेवा. प्रेरणादायक गोष्टी वाचा, ऐका. रोज कमीत कमी 10 मिनिट प्रेरणादायक पुस्तक वाचा, पॉडकास्ट ऐका किंवा सकारात्मक व्हिडिओ बघा. जे तुम्ही डोक्यात भरता तेच तुमचं मन बनवतं. छोट्या गोष्टींमध्ये विजय मिळवा. छोट्या टार्गेट्स ठेवा आणि ते पूर्ण करा. जसे 2 दिवस फोन न वापरणं, एखादं पुस्तक पूर्ण करणं, व्यायाम सुरू करणं. प्रत्येक यश मनाला बळ देतं. शरीर मजबूत करा. मजबूत शरीरात मजबूत मन वसतं. व्यायाम, योगा, चालणे हे तुमच्या मनाला संयम शिकवतात. भीतीचा सामना करा. एक पाऊल तरी पुढे टाका. भीती वाटते पण त्या दिशेनंच एक पाऊल टाका. स्टेजवर बोलायचं घाबरतोय, 5 लोकांसमोर बोलून बघा. एखाद्याशी बोलायचंय, हळूच हाय म्हणा.
चुका करा आणि त्या स्वीकारा. माणूस घाबरतो कारण त्याला चुकायचं नसतं. पण जेव्हा तुम्ही चुका केल्यावरही स्वतःला माफ करता, तेव्हा तुमचं मन अजोड ताकदवान होतं. चुकांमधूनच माणूस घडतो. कठीण प्रसंगामध्ये स्वतःला सांगा, हेही जाईल. संकट आले की मन पळतं, त्यावेळी एक वाक्य मनात म्हणा, हेही जाईल. हे वाक्य तुमचं मन शांत करेल. स्वतःच्या प्रगतीचा मागोवा घ्या. दर महिन्याला स्वतःला विचारा, मी मागच्या महिन्यापेक्षा आज किती सुधारलो आहे. प्रगती ही मनाला खंबीर बनवते. दुसऱ्याशी तुलना करू नका. तुमचं मन घाबरतंय कारण तुम्ही स्वतःची तुलना दुसऱ्याशी करता. तो पुढे गेला, मी नाही, असं नको करू. तुमचा स्पर्धक फक्त तुम्ही स्वतः आहात. एक ध्येय ठेवा आणि त्यासाठी लढा. ध्येय असणं हे मन खंबीर होण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. ध्येयाने मनाला दिशा, उद्देश आणि ऊर्जा मिळते. तुमचं काहीही ध्येय असो, ते शिक्षण असो, नोकरी असो, व्यवसाय असो, नातेसंबंध असो, त्यासाठी नियोजित प्रयत्न, संयम आणि मनाची शांतता खूप गरजेचे आहे. आपल्या प्रयत्नाला ध्येयाचा दिशा मिळाली की आपण कुठेही पोहोचू शकतो. 10 पॉवरफुल वाक्य मन मजबूत करण्यासाठी रोज बोला. 1, मी घाबरत असलो तरी मी थांबणार नाही. 2, माझी क्षमता माझ्या भीतीपेक्षा मोठी आहे. 3, प्रत्येक अपयश माझी ताकद वाढवतं. 4, मी जे आहे त्यावर मला अभिमान आहे. 5, मी सगळ्यांसारखा नाही म्हणूनच खास आहे. 6, माझ्या चुका माझे शिल्पकार आहेत. 7, लोक काय म्हणतात यापेक्षा मी काय करतो हे महत्त्वाचं. 8, माझं मन माझ्या नियंत्रणात आहे. 9, आजचं दुःख उद्याचं सामर्थ्य आहे. 10, मी हरलो नाही, मी शिकतोय. खंबीर मनच जीवन घडवते. मित्रांनो, आयुष्यात कितीही बुद्धिमत्ता, सौंदर्य, पैसा असला तरी मन खंबीर नसेल तर सगळं व्यर्थ आहे. यशस्वी, समाधानी आणि सुंदर जीवनासाठी मनाचं बळ हे सर्वात मोठं बळ आहे. तुम्ही कधी घाबरता, कधी पडता, चुकता, हे सगळं सामान्य आहे. पण तिथेच अडकून न राहता त्या प्रत्येक अनुभवातून उभं राहणं, पुन्हा लढणं आणि स्वतःवर विश्वास ठेवणं हाच खऱ्या खंबीर मनाचा विजय आहे. कोणी काही बोललं, हसून गेलं, मागे बोललं, काही फरक पडत नाही. कारण शेवटी आपला आत्मा आणि आपला देव आपल्याला ओळखतो. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा, देवावर श्रद्धा ठेवा आणि प्रयत्न थांबवू नका. भीतीच्या मागे धावत जा, ती पळेल. तिच्यापासून पळाला तर ती मागे लागेल. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असेच सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.